आणि याच समयाला या ठिकाणी आदरणीय राणे साहेबांच्या आज्ञेवरून
परत आणि ते परत त्यांच्या
शिवरायांचा छावा चित्रपटातील पैलवान आत येत आहे. टाळ्या वाजवून त्याचं अभिनंदन करा. येसाजीच्या भूमिकेत आहे ते महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान भूषण शिवतरे आणि संभाजी महाराजांच्या भूमिकेतले भूषण पाटील आणि त्यांच्याबरोबर लढणार आहे तो अभिजित शिवचंद जोत्याची भूमिका केलेली आहे.
ए शाबास पैलवान शिवाजी महाराज.
शिवरायांचा छावा या भूमिकेमध्ये ज्यांनी कलाकार म्हणून काम केलेलं आहे ते आमचे पैलवान आहेत. नवा कुस्ती संभाजी पाटील सर.
संभाजी
हा,
पलीकडच्या बाजूला एकलंगीवरती स्वार होण्याचा प्रयत्न प्रशांत जगताप.
आता तुम्हीच थांबा पंच म्हणून संभाजी पाटील. हा होय होय, तर तुम्हीच घ्या ते.
तिघ जण करणार का एकदम?
हा, फक्त कुस्ती शौकीनांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे. भूषण शिवतरे हात वरती करा. पैलवान येसाजीची भूमिका केलेली आहे शिवरायांचा छावा भूमिकेत. आणि अभिजित भूषण पाटील, हा अभिजित शिवचंद्र ज्योत्याची भूमिका केलेली आहे. दोन्ही पैलवानांचा टाळ्या वाजवून एकदा पुनश्च अभिनंदन करा. चालू करा कुस्ती. हलगीचा एकदा फेरफटका मारा.
शाबास शाबास. ए माती
भूषण शिवतारे पैलवान आहे, महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान आहे.
शाबास.
तब्येत अजून सुद्धा सुंदर राखलेली आहे.
आणि समोरचा जो अभिजित शिवचंद आहे, श्वेतचंद्र, तो अभिनेता आहे.
चल
पण त्या हा एक
पाठीमाग एकेरी पट,
शाबास.
एकेरी पट करण्याचा प्रयत्न करतोय.
खरोखरच शिवरायांचा छावा याच महिन्यामध्ये झालेला
ए, शाबास
साहेब मुलतानी लावण्याचा प्रयत्न. खाशाबा जाधव यांची आठवण झाली. सुंदर मुलतानी
शाबास.
करा. दुहेरी पट, दुहेरी पट काढलेला आहे.
सुंदर दुहेरी पट भूषणचं काढलेलं आहे बघा.
आणि चित करण्याचा प्रयत्न करतोय.
चल रे शाबास.
तब्येत सुंदर केलेली आहे.
हा, परत आता
जोरदार टाळ्यामध्ये त्यांचं अभिनंदन करूया.
दोघांचा तर करा
छत्रपती संभाजी महाराज ही भूमिका केलेले भूषण पाटील आता लढणार आहे.
त्यांना हे करा.
कुस्तीचं दोन्ही कुस्त्यांचा संभाजीराव रघुमरे सर निर्णय घ्या. व गुणावरती देखील गुण निघणार आला त्यांना.
प्राचार्य मोरे सर, आपण कुस्ती काढायची आहे, ती कशी काढायची तुम्ही ठरवायचं.
हा, आता भूषण शिवदेवरे लढणार आहे ते छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेतले भूषण पाटील. हा होती पुढे घ्या.
जरा खाली गेलं तर चालतंय तुम्ही.
संभाजी महाराजांची भूमिका केली म्हटल्यानंतर
त्यांना सांगा.
हो,
आमचाही ऊर भरून येतोय बघ.
अ खाली जाऊ देत.
गाफील राहायचं नाही पैलवान.
हा, हुबेहूब छत्रपती संभाजी महाराजांसारखे दिसणारे भूषण पाटील आहेत बघा.
चला, शाबास,
एकदा त्यांच्यासाठी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करा.
जाऊ दे.
आणि तिकडे पलीकडच्या बाजूला गुणावर का
त्यांना
चालू करा.
रोहिणपट पोकळ देसाई डावावरती सूरज मुंडे विजयी.
ए चल संभाजी राजे, खाली जाऊ द्या महाराज, महाराज वर राहू द्या.
सर जरा चालवा.
ए शाबास.
पहिल्यांदा कुस्ती करा, गुणाची नोंद करा.
कॅमेरामॅन कृपया थोडं खाली बसा. कॅमेरामॅन पाठीमागं मान्यवर आहेत, त्यांना कुस्ती पाहायची आहे.
बाळू बाळू मेटकर पहिल्यांदा कुस्ती आपल्या घ्यायची ना का पवाडा?
कृपया कॅमेरामॅन खाली बसा. आखाड्याच्या कॅमेरा चालू आहे.
ओ
शाबास आहे.
राजे खाली नको.
कुस्ती कृपया मध्ये घ्यावी.
अमृता पुजारी आहे का? अमृता पुजारी महाराष्ट्र केसरी, चालू सालची महाराष्ट्र केसरी है.
कृपया.
तन्नू रोहतक आप भी तैयार हो क्या? आ जाओ अखाड़े के ऊपर.
थोडा तिकडे पण सगळीकडे करा चार.
वस्तादांना माझी विनंती आहे, सर्व कुस्त्या जरा मध्ये घ्यायच्या मध्ये.
पवाडा काय? थांबा थांबा, बाळू बाळू.
हेमंत हेमंत चाळके जरा.
चला शाबास.